नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील संभाजीराव बडगिरे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात मराठवाडा पातळीवरील 39वी कैलासवासी संभाजीराव बडगिरे वादविवाद स्पर्धा संपन्न झाली. या वादविवाद स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी प्राध्यापक अर्जुनराव जाधव हे होते. या स्पर्धेच्या अध्यक्षस्थानी बाळकृष्ण विनायकराव रामपूरकर यांची उपस्थिती होती. या प्रसंगी संस्थेचे संस्थापकीय अध्यक्ष डॉक्टर आनंदराव बडगिरे तसेच विद्यालयाच्या प्राचार्या तथा मुख्याध्यापिका लता बडगिरे यांची उपस्थिती होती. या प्रसंगी इंजिनियर बालासाहेब पन्हाळे, भुजंगराव बुर्गे, धर्माधिकारी साहेब मोरे साहेब, SB Swami, doctor Vinod Waghmare यांची विशेष उपस्थिती होती. उद्घाटनीय कार्यक्रमाचे प्रास्ताविक व अहवाल वाचन मुख्याध्यापिका श्रीमती लता बडगिरे यांनी केले.
विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, त्यांच्यामध्ये असणारे जे सुप्त गुण आहेत त्यांना वाव मिळायला पाहिजे, या उद्देशानं 30 जानेवारीला संभाजीराव बडगिरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त या वादविवाद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं की विद्यार्थ्यांमध्ये वादविवादाचं कौशल्य विकसित व्हावं आणि त्यांना एक हक्काचं व्यासपीठ मिळावं या उद्देशानं 30 जानेवारी 1986 पासनं ही वादविवाद स्पर्धा चालू झालेली आहे. स्पर्धेसाठी ज्वलंत, संवेदनशील व समाजासाठी आवश्यक असे विषय ठेवले जातात.
खाजगीकरणाचे धोरण लोकहिताचे आहे नाही या विषयावर मराठवाड्यातील विद्यार्थ्यांनी आपला वादविवाद केला. स्पर्धेसाठी मराठवाड्यातून माध्यमिक गटातील 10 संघ सहभागी झाले होते. तसेच उच्च माध्यमिक गटामध्ये 4 संघ सहभागी झाले होते.
NIC बेची, रेलवे बेची, स्कूल बेचा, बेचा एयरपोर्ट, सब कुछ बेचा, प्राइवेट करके बना रहे नोट. देश धर्म ना बेचना चाहे बेचो सब सामान, शर्म आ रही है वोट पर अपने, तुमने बेच दिया ईमान, तुमने बेच दिया ईमान. परीक्षक महोदय, वर्तमान सरकारने देशातील अनेक कंपन्या, कारखाने, शाळा, कॉलेजेस, विद्यापीठ, दवाखाने इतकंच काय देवस्थान विकण्याचा सुद्धा सपाटा लावला आहे. गेल्या 70-75 वर्षात देशातील सामान्य जनतेच्या, कामगारांच्या, कष्टकऱ्यांच्या घामाने रक्ताने उभ्या केलेल्या संस्था, या देशाची शान, मान, इमान, अभिमान असलेल्या संस्था मोडीत काढल्या जात आहेत. आपल्या बगल बच्चांची खिशा भरण्यासाठी, खाजगी कंपन्यांच्या घशात घालण्यासाठी कवडीमोल भावात भंगारात काढल्या जात आहेत. परीक्षक महोदय, हे जग जाहीर आहे. खाजगी कंपन्यांचा मुख्य उद्देश हा नफा कमवणे असतो. लोकहितकारण यांनी काही मत टाकलेलं नाही. केवळ पैसा, पैसा आणि पैसा हाच त्यांचा एकमेव अजेंडा असतो, उद्देश असतो. हे काय आता लपून राहिलं नाही.
विद्यार्थ्यांनी आपले मत मांडताना अनेक उदाहरणे, दाखले, दृष्टांत देऊन आपापली बाजू सक्षमपणे मांडली. यामध्ये खाजगीकरणाचे धोरण नेमके कसे आहे व त्याचा फायदा काय झाला, तसेच कोणकोणत्या क्षेत्रात खाजगीकरणाची आवश्यकता आहे याबाबत मते मांडली.
आधी शिक्षक तर आता सरकारी शाळाही होत आहेत खाजगी. आधी शिक्षक तर आता सरकारी शाळाही होत आहेत खाजगी. सामान्य माणसाला फटकारून हे खाजगीकरण झालं माजगी. गरिबाची ती माय माऊली, तीच आपली शाळा आई, तिलाच विकायला निघाले. त्या देशातील भ्रष्टाचार कसा आहे. गरिबाची पोरं शिकली तर शासनाला प्रश्न करतील, अहो मग शाळाच नाही राहिल्या तर ती पोरं कुठं शिकतील? हा बोलण्याचा माझा हेतू इतकाच आहे की एका छोट्याशा खेडेगावामध्ये एक गरीब मुलगा दररोज सरकारी शाळेमध्ये जात होता. त्याचं स्वप्न होतं की मी या शाळेमध्ये शिकून एक मोठा डॉक्टर व्हावं.
गेल्या अनेक वर्षापासून ही वादविवाद स्पर्धा चालते. अतिशय मराठवाडा तसेच महाराष्ट्रातून या ठिकाणी विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी होतात. या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन खूप छान पद्धतीने केले जाते. डॉक्टर आनंदराव बडगिरे यांनीही सर्व मुलांना यावेळी बोलताना शुभेच्छा दिल्या आहेत.
सुरुवातीला आम्ही या वादविवाद स्पर्धेचं आयोजन केलं त्यावेळेस खल झाला होता की वादविवाद स्पर्धा ह्या विद्यालयीन स्तरावर असाव्या की नसाव्या. पण आम्ही विचार केला, ठीक आहे, महाविद्यालयीन स्पर्धा स्तरावर जरी या स्पर्धा घेतल्या जात असल्या तरी या स्पर्धेची किमान ओळख होईल, विद्यार्थ्यांना ते समजतील आणि त्यामधून ज्यावेळेस हे विद्यार्थी महाविद्यालयाच्या पातळीवर जातील त्यावेळेस चांगल्या प्रकारे त्यामध्ये सहभागी होतील. आणि पहिल्या स्पर्धेला एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला की जवळजवळ 30 संघ या ठिकाणी सहभागी झाले होते. त्या स्पर्धा कुठलाही ब्रेक न घेता सायंकाळी 7 पर्यंत स्पर्धा चालल्या आणि 8 वाजता त्यावेळेसचे आमदार कैलासवासी वसंतरावजी काळे साहेब यांच्या हस्ते त्या स्पर्धेचा समारोप त्या ठिकाणी झाला.
या स्पर्धेत माध्यमिक गटामध्ये सांघिक सर्वप्रथम येण्याचा मान गोदावरी देवी लाहोटी कन्या विद्यालय लातूर यांनी पटकावला. यामध्ये कुमारी व्यास गुंजन दीपक, चरखा खुशी आनंद या विद्यार्थिनींनी बाजी मारली. सांघिक द्वितीय क्रमांक संभाजीराव बडगिरे विद्यालय ममदापूर येथील माके अनुष्का हरिभाऊ आणि कुमारी जाधव निकिता गणेश यांनी पटकावला. तृतीय क्रमांक केशवराज विद्यालय लातूर येथील जाधव गायत्री राजेंद्र आणि नावाडे प्रथमेश सुरेश यांनी पटकावला.
वैयक्तिक प्रथम क्रमांक काजी हुसेमा मोहम्मद नजमुद्दीन, बालविद्या मंदिर हायस्कूल परभणी, तर द्वितीय पांडे नंदिनी योगीराज, जोधाप्रसाद मोदी माध्यमिक विद्यालय अंबाजोगाई. वैयक्तिक तृतीय क्रमांक मदने दीपक प्रकाश, आसुबाई विद्यालय मांडेखेल. उत्तेजनार्थ सय्यद जोवा फातिमा जुबेर, स्वामी विवेकानंद विद्या मंदिर केज. काजी सुजाउद्दीन मोहम्मद नजमुद्दीन, बालविद्या मंदिर परभणी. अवतारे तनिष्का संजय, जोधाप्रसाद मोदी माध्यमिक विद्यालय अंबाजोगाई यांनी मिळविले. त्याचबरोबर प्रोत्साहनपर पारितोषिक मदने राजदिनी प्रकाश, आसुबाई विद्यालय मांडेखेल यांनी पटकावले. यावेळी उपस्थित असलेले प्राध्यापक अर्जुन जाधव यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
शिक्षण घेणं हे आपल्या हातातली बाब आहे, म्हणून आपण जास्तीत जास्त अभ्यास केला पाहिजे. आणि हा अभ्यास करत असताना नवीन संशोधन असं सांगताय की भाषेवर प्रभुत्व पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त भाषा येतात त्याचं व्यक्तिमत्व खुलत असतं. ज्यांचं भाषेवर प्रभुत्व असतं, स्वामी विवेकानंद त्यांचं भाषेवर प्रभुत्व होतं, त्यांनी जग जिंकलं. म्हणून या सगळ्या बाबीच्या संदर्भात मला आणखी परत या महाविद्यालयाचं अभिनंदन करायला पाहिजे. गेल्या 39 वर्षामध्ये सातत्यानं वादविवाद स्पर्धा घेत आहेत, याच्यातून स्पर्धक तयार होत आहेत. जेव्हा विद्यार्थी स्पर्धेला येत असतो, स्पर्धेमध्ये भाग घेत असतो, त्या स्पर्धेत भाग घेणाऱ्या स्पर्धकांचे विचार जर स्वच्छ असतील, स्पष्ट असतील, कॉन्क्रीट असतील, तर इथं आल्यानंतर भिण्याचं कारण नाही.
उच्च माध्यमिक गटामध्ये सांघिक प्रथम येण्याचा मान सरस्वती उच्च माध्यमिक विद्यालय पानगाव यामधील कुरे श्वेता किशन, कांबळे अपेक्षा मारुती यांनी पटकावला. उच्च माध्यमिक गटामध्ये वैयक्तिक प्रथम क्रमांक साबळे प्रतीक्षा आनंद, योगेश्वरी कनिष्ठ महाविद्यालय अंबाजोगाई, तर वैयक्तिक द्वितीय क्रमांक पाडुळे मायावती शाहूराव, संभाजीराव बडगिरे उच्च माध्यमिक विद्यालय ममदापूर यांनी पटकावला. तर वैयक्तिक तृतीय येणाऱ्याचा मान लोमटे प्रियंका शंकर, संभाजीराव बडगिरे उच्च माध्यमिक विद्यालय ममदापूर यांनी पटकावला. उत्तेजनार्थ पारितोषिक पठाण सुमय्या वाजेद, योगेश्वरी कनिष्ठ महाविद्यालय अंबाजोगाई यांनी मिळविले. यावेळी उपस्थित असलेले बाळकृष्ण विनायकराव रामपूरकर यांनी अधिक माहिती देत विद्यार्थ्यांचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या.
तर त्या संप्रदायातली लोक तर मी सांगतो की ते एक उत्कृष्ट संस्कार आपल्या घरातील मुलावर करतात. बऱ्याचदा जे लहान असेपर्यंत तर नक्कीच त्यांच्यावर चांगले संस्कार झालेले असतात. बाहेर गेल्यावर, समाजात बाहेर पडल्यावर, मुलं मोठं झाल्यावर त्यांनी काय घ्यायचं हे ते ठरवतात. पण त्यावर जर सुद्धा लक्ष ठेवलं पालकांनी तर मला वाटतं की 99% मुलं जे आपल्या भारताचे तरुण जे आहेत, जे पुढे शिल्पकार होणारे भारताचे, ते सुद्धा चांगलेच राहतील आणि आताही आहेत.
पारितोषिक वितरण कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून पवार सर, मुख्याध्यापक मांजरेश्वर हनुमान विद्यालय मांजरी होते. डॉक्टर आनंदराव बडगिरे, डॉक्टर भीमराव पाटील, राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर, प्राध्यापक डोंगरे सर पानगाव यांची उपस्थिती होती. या स्पर्धेच्या परीक्षणासाठी प्राध्यापक डॉक्टर मकरंद जोगदंड, प्राध्यापक डॉक्टर धनंजय खेबडे, प्राध्यापक डॉक्टर सतीश घाडगे, मधुकर जोंधळे हे होते. त्यांनी बहुमोल सहकार्य केले. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन प्राध्यापक सत्यनारायण सोमवंशी यांनी केले, तर आभार प्राध्यापक डॉक्टर कीर्तिराज लोणारी यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, त्याचबरोबर शिक्षकेतर कर्मचारी आदींची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.